हे जय हिंद मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी आत्ता थोड्या वेळापूर्वीच एक खुशखबर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. कारण थोड्या वेळापूर्वी आपल्या सी ई टी सेलनं जे बी एड कॅप राऊंडचं आहे त्याचं इम्पॉर्टंट नोटीस रिलीज केलं आहे काहीच वेळापूर्वी. मित्रांनो, मी आता व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण म्हणलं मित्रांना आपलं जी वेळा त्यांची जी नुकसान आपला गेला तर चालतं आहे, पण मित्रांचा वेळ नाही गेला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी आता एक व्हिडिओ बनवतो आहे. कारण का तर चोवीस सहा दोन हजार पंचवीस इथं तारीख तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहिली रिलीज केलेली तारीख चोवीस सहा दोन हजार पंचवीस आहे आणि त्यानंतर पंचवीस जून दोन हजार पंचवीस ही नंतरची म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आज आत्ताच काही वेळापूर्वी त्यांनी रिलीज केलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे की मला काही मित्र असं विचारायचं की sir M Ed B Ed integrated course आहे त्यांचे कॅप राऊंड चालू झाले, मग आपलं म्हणजे जो बी एड स्पेशल आहे एल सी टी वगैरे असेल, जे मित्र आपले मराठी माध्यम इंग्लिश माध्यम ह्या माध्यमातून बी एड करणार आहेत त्यांचा जो वर्ग किंवा त्यांचं ॲडमिशन कधी चालू होईल? तर कोणीसुद्धा घाबरून जायची गरज नाही. आता तुमचा काळ सुरू झालेला आहे, कारण तुमचे डॉक्युमेंट ही सगळी व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. जे आपले मित्र म्हणजे गावाला इकडे तिकडं पावसाळा आला आहे फिरायला गेले इकडे तिकडे असतील तर त्यांनी वेळेत हजर राहायचं आहे आणि आपले डॉक्युमेंट कसे आपले लवकर येतील ह्यासाठी ज्या जे ऑफिशियल असतील म्हणजे शासकीय ऑफिशियल तिथं जाऊन आपले काढून घेणं हे गरजेचं आहे. तर चला आपण जरा मुद्द्याची माहिती बघूया पुढं. तर मित्रांनो, सी टी सी एलकडून इम्पॉर्टंट नोटीसमध्ये त्यांनी पहिल्यांदाच सांगितले C A P registration schedule for annual year दोन हजार पंचवीस सव्वीस बी एड कोर्स. लक्षात आलं का तुमच्या आता? म्हणजे तिथं स्पेशल बी एड कोर्स आहे, M A M M Ed and B Ed he integrated कोर्सासाठी cap round already अगोदर त्यांनी नोटीस दिलेलं आहे, तीच चालू झालेलं आहे. पण जे स्पेशल बी एडचं जे होतं नोटिफिकेशन ते आज पण आलेलं नव्हतं, ते आज आलेलं आहे. त्याच्यामुळं काल जे मित्र जे चिंतेत होते त्यांनी आता चिंता करायची काही गरज नाही आहे. कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जे ॲडमिशन होणार आहे आपलं किंवा जे कॅप राऊंड चालू होणार त्याची प्रोसेस कशी असेल बघा. The application form filling schedule for the centralisation centralise admission, म्हणजे तुमच्या ध्यानात आलं का त्या शब्दाचा अर्थ वस्तू अशा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सी ई टी दिलेलं आहे, स्कोअर कार्ड त्यांचं रिलीज झालं किंवा त्यांच्या लॉग इनमध्ये आलेलं आहे, त्या मित्रांनी फक्त सी ई टी दिली म्हणून ॲडमिशन झालं असं नाही आहे, हे ध्यानात घ्या. ही तुमची एक डोक्याची कन्सेप्ट आहे ती क्लिअर करून तुम्हाला सांगतो. तर काही मित्रांनो असं असा ग्रह आहे की सी ई टी मी दिलं आहे, माझं ॲडमिशन झालं आहे, माझा स्कोअर भरपूर आहे, शंभर आहे, शहाण्णव आहे किंवा एटी फाय जे असेल ते असेल. पण ॲक्च्युली विषय काय आहे माहिती आहे का, जे कॅप राऊंड भरतील, कॅप राऊंडसाठी जे पात्र विद्यार्थी असतील त्यांनाच ॲडमिशनसाठी ग्राह्य धरलं जातं, जे कट ऑफनुसार बसतील ते. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर काही क्लिष्ट गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढे ते सांगतोय, पण त्याच्या अगोदर ज्या आपल्या प्राथमिक बाबी आहेत ते समजून घ्या तुम्ही. आता बी एडसाठी जे आपला कॅप राऊंड चालू होणार तो कधी होणार आहे आणि कुठपर्यंत असणार आहे, ह्या दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. कारण इथं दोन डेट आहेत, त्या दोन, एक डेट असणार आहे ती कॅप राऊंडचा फॉर्म आहे तो फिलिंग करण्याची स्टार्ट तो एंड, आणि दुसरा जे डेट असणार आहे ती ई स्क्रुटिनी, म्हणजे त्यांचे जे चाळणी किंवा चेक करणारी कमिटी आहे, बरोबर का, त्यांच्यासाठी सेपरेट डेट आहे, ती कुठपर्यंत करणार आणि आपल्याला रिलीज कुठली जर क्वेरी आली असेल तर ते आपल्याला लॉग इनमध्ये सांगतातच आपल्या की तुमचं जमा झालं आहे किंवा काय क्वेरी आली आहे, एक्स वाय झेड असेल काय असेल ते तुम्हाला सांगितलं जातं. तर त्याच्यासाठी आता बी एडसाठी इथं बघा, candidate registration and application form filling for M S O M S candidates, हे लक्षात आलं का तुमच्या याचा अर्थ? इथं पंचवीस म्हणजे आजपासून ते दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतच, त्याच्यानंतर एकही दिवस नाही, तिथपर्यंतच आपला कॅप राऊंडचं प्रोसेस चालू असणार आहे जे रजिस्ट्रेशनसाठी आहे ते. आणि त्याच्यानंतर जे पुढे ई स्क्रुटिनी म्हणजे त्यांचं जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की जे चेक करणारे जी त्यांची कमिटी आहे ती कमिटीलासाठी डॉक्युमेंट अपलोड आणि करण्याचा जो हे आहे म्हणजे त्यांचं जे फॉर्म असणार आहे ती कुठपर्यंत आहे ते उद्यापासून पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. टीम चेक करून देणार, बरोबर का. त्यानुसार मित्रांनो आपण आपली डॉक्युमेंट ही कंप्लीटच केली पाहिजेत, नाहीतर बाब्याचा फोन आला आहे, श्याम्याचं लग्न आहे, तिकडं जत्रा आहे, तिथं जेवण आल्याशिवाय आम्हाला पाहुणे रागावते, ते असलं करत जर बसला तुम्ही तर आपला फॉर्म कॅपेवाला भरणार नाही मित्रांनो, किंवा दुसरा कोणी येऊन भरणार नाही, स्वतःला भरावं लागणार आहे. त्याच्यासाठी आपण त्याचा अभ्यास केलेला असतो, त्याचा आपल्याला एकदम म्हणजे आपण एक थोडा त्रास स्वतःला करून घेतला असतो की एवढा वेळ दिल्यानंतर आपल्याला इथे ॲडमिशन होईल, आणि जर ती जर गोष्ट नसेल तुमच्यापाशी तर त्याचा काय परिणाम होतो त्यावेळेस कळतो. जसं की एक सेकंद किंवा एक मिनिट एका मिनटाचं महत्त्व ज्याची ट्रेन हुकली त्याला विचारा, आणि एका सेकंदाचं महत्त्व ज्याचं ऑलिम्पिकमध्ये मायक्रो मिली एम एम सेकंदानं मेडल हुकलं त्याला विचारा. सेम प्रोसेस इथं तशीच असते बघा. त्याच्यामुळे मित्रांनो गॅप राहू नका. आता कॅप राऊंड भरताना काय काळजी घेतली पाहिजे तुम्हाला, मी याचा एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, पण याच्यातही थोडी माहिती सांगतो तुम्हाला की मेथड निवडताना व्यवस्थित मेथड द्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड असेल किंवा तुमच्या विषयाला धरून ते असणार, म्हणजे आवडीचा विषय नाही, पण एखाद्याचा लँग्वेज असेल ग्रॅज्युएशनमध्ये तर त्याला एक शास्त्रमधला एकांतर विषय घ्यावा लागणार. सायकोलॉजी असेल, सामाजिक शास्त्र असेल, जर सायन्सच्या फॅकल्टीजमधला असेल विद्यार्थी तर त्याला त्याच्याच जोडीला त्याच्या ते जे क्रायटेरियानुसार ठरलं असेल ते विषय घ्यावा लागेल. ही त्याच्या जुजबी बाबी आहे ती समजून घ्या अगोदर तुम्ही, कारण पुढं काय होतं विद्यार्थ्याला ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं जातो विद्यार्थी त्यावेळेस त्याच्या हे लक्षात येत नाही की आपण नक्की काय केलं. मग त्याला ज्यावेळेस फॉर्म भरणार आहे किंवा ॲडमिशन होणार आहे त्यावेळेस रिजेक्ट केल्यावर समजत नाही की आपण त्यावेळेस काय करायचं होतं. त्याच्या अगोदर तुम्ही ही गोष्ट समजून घ्या, कारण मित्रांनो कसं असतं, वेळ ही काही परत परत येत नाही आहे. तुम्ही इतका अमूल्य वेळ देत असता आणि मीही माझे तुमच्यासाठी अमूल्य वेळ देतो आहे. याचं कारण हे आहे की मित्रांचं कुठलंही, कारण इथं अभ्यास करूनच येत असतो विद्यार्थी, त्यानं स्वतःला स्वतःला झिजवत पुढं आणलेलं असतं, मग त्याचं नुकसान होऊ नये हा माझा एक सुयोज्वल हेतू असतो आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला हे तुमच्यापर्यंत माहिती पुरवत असतो. त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या, कारण मी स्पेसिफिक प्रत्येक ठराविक कालावधीने एक एक व्हिडिओ मी बनवणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, निश्चिंत राहा. फक्त विषय काय, सर बोलले म्हणून मी आज असं असं करू नाही मित्रांनो, मी सांगितलं म्हणून नाही. तुमची डॉक्युमेंट तुम्हाला फिलअप करावं लागणार आहेत. तुमचा जो क्रायटेरिया आहे, तुमचे जे कास्ट एबिलिटी असेल, तुमचं जातचं प्रमाणपत्र असेल, तुमचे डोमेसाईल तुम्हाला भरावं लागणार आहे. मी फक्त एक सजेस्ट करणार, एक वाट दाखवण्याचं काम करतो याच्यामध्ये. तर प्रामुख्याने जे माझे मित्र बाहेर कुठं म्हणजे गेले असतील कामानिमित्त किंवा कोणाचे काही क्वेरी असतील, समस्या असतील, गावाकडं इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो मित्रांनो. आज मी जर सिटीमधून हे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पुरवत असेल तर हेच गोष्ट मी जर गावाकडं असतो तरी मलाही प्रॉब्लेम आला असता मित्रांनो. त्यामुळं आपले जे गावाकडचे मित्र असतील त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर करण्यासोबतच त्यांना माहिती समजून सांगा, जशी मी तुम्हाला सांगतोय तसं तुम्ही पुढच्याला समजून सांगा, लक्षात ठेवा. ओके, धन्यवाद.